ड्रीम फिटनेस सेंटरचं सात रस्ता कृष्णा आईस्क्रीम समोर स्थलांतर करण्यात आलं आहे.
ड्रीम फिटनेस सेंटरचा तिसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं ड्रीम फिटनेस सेंटरचं नवीन जागेत स्थलांतर करण्यात आलं असून आता ड्रीम फिटनेस सेंटर सात रस्ता येथील कृष्णा आईस्क्रीम समोर सुरू झाला आहे. या स्थलांतर सोहळ्याप्रसंगी राजकुमार बाबूराव श्रीमान, ऐश्वर्या राजकुमार श्रीमान, रोहित राजकुमार श्रीमान, वैभवी रोहित श्रीमान, रजनी श्रीमान यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी ड्रीम फिटनेस सेंटरच्या वर्धापन दिनानिमित्त ग्राहक तसंच हितचिंतकांनी शुभेच्छा दिल्या. वैभवी श्रीमान यांनी ड्रीम फिटनेस सेंटरला ग्राहकांनी एकदा अवश्य भेट देण्याचं आवाहन केलं.
ड्रीम फिटनेस हे जे क्रॉसफिट आहे त्याचे ओनर ऐश्वर्या श्रीमान आणि रोहित श्रीमान अ, यांनी हल्लीमध्येच आपलं क्रॉसफिट चेंज केलेलं आहे, म्हणजे नवीन मोठं अजून जागा घेतलेली आहे तुम्हा सर्वांसाठी. अ, आधी आपलं जे क्रॉसफिट होतं ते होतं गुलमोहर अपार्टमेंटच्या खाली, बट आता जे सध्या नवीन क्रॉसफिट चालू झालेलं आहे ते म्हणजे कृष्णा आईस्क्रीम पार्लरच्या एक्झॅक्टली समोर दत्त मंदिरच्या पाठीमागे बेसमेंटला. तर मग मला एवढंच म्हणायचं तुम्हाला की तुम्ही नक्की एकदा अवश्य या, भेट द्या आणि हा खूप मजा, मस्ती आणि धमाल होणार आहे आणि नक्कीच तुम्हाला याचा खूप जास्त फायदा होईल. तुमच्या फिटनेस कॉन्शियसला आम्ही अ, पूर्ण म्हणजे म्हणतो ना, पॉईंट ऑफ व्ह्यू आमचा हे- हेच असणार आहे की तुम्ही फिट राहाल तर अ, सगळं काही व्यवस्थित राहील. तर मग एकदा अवश्य भेट द्या आणि जॉईन व्हा आम्हाला लवकरात लवकर.